साल्या वेड्याच्या घरामध्ये ना साल संपूर्ण घर कस राख रांगोळी येऊन जाईल, उद्ध्वस्त होऊन जाईल. कारण साला माझ्या तोंडाशी आलेला घास त्या साल्या वेड्यानं हिसकावून नेलाय. कारण किरण किरण फक्त माझी आहे आणि माझीच राहणार, ती दुसऱ्या कुणाची होणार नाही. पण किरण कुठे गेली असाल? किरण, अगं ए किरण, किरण माय डार्लिंग, अगं किती वेळापासून मी तुझी वाट बघतोय, तुला हाका मारतोय, तू होतीस कुठं ग?
अरे घरात काही कामं करायचे होते ना, आणि बघ ना आताच आमचा नवीन संसार झाला ना, तर त्याच्यामुळे सगळी कामे पडून होती.
हा हा होय
पण सांग ना तू असं अचानक?
हो. पण अरे अचानक म्हणजे कसं काय किरण माहित आहे का? अगं तुला तर माहितीच आहे, कारण तुला एक क्षण जरी मी बघितलं नाही ना तर माझ्या मनाला चैन पडत नाही ग.
मी समजू शकते तुझ्या भावना, आणि मला सुद्धा तूच हवा आहेस.
हा
पण काय करणार, तो माझा अडाणी नवरा आहे ना माझ्यासोबत, त्याच्यासोबत राहावं लागतो.
अगं म्हणूनच तर म्हणतोय आता हळूहळू हळूहळू एका एकाचा काटा काढून आहे ना आपल्याला एकत्र यायचं आहे.
हो ना, तू जसं सल्ला सांगितलं होतं ना त्या सल्ल्यानुसार आपलं एक काम तर परफेक्ट झालंय.
झालं.
तर आता याच्यानंतर पुन्हा सल्ला सांग ना,
आता हे बघ, तुझ्या घराच्या वाटण्या झाल्या, हिस्से झाले, सर्व काही झालं. आता समोर एक काम करायचं किरण, कारण माहिती आहे तुझा जो नवरा आहे ना तो तुला कधीही मूल देणार नाही.
सांग ना.
कारण तुम्ही ज्या हॉस्पिटलमध्ये चेकअपला गेले होतात ना तो डॉक्टर माझा मित्र आहे आणि त्याच्याकडून मला कळलं की तुझा नवरा कधीही मूल तुला देणार नाही आणि मूल देण्यास तो असमर्थ आहे.
आता काय करू याला सांग ना.
तर तेच म्हणतोय किरण, कारण तुला जर मुलबाळ होत नसेल ना तर एवढी ही संपत्ती त्या काय कामाची का?
काय कामाची? अगं आज ना उद्या ही संपत्ती तुझ्या त्या जाऊच्या मुलाला.
नाही नाही झालं तरी त्या माझ्या जाऊच्या मुलाला ही सर्व संपत्ती होऊ देणार नाही मी. आणि म्हणूनच म्हणूनच तुझा तुझा सल्ला मला घ्यायचा आहे. सांग अभि, तू जे सांगशील ना अगदी तसंच करायला तयार आहे. सांग काय करू?
म्हणूनच म्हणतोय किरण, तुला जर त्या साल्या जाऊच्या मुलाला ही संपत्ती व्हायला नको असेल ना, तर मी सांगतो तसं करायचं. त्या मुलाचा अलगद काठा काढायचं.
पण हे हे करायचं तरी कसं ते स्पष्टपणे सांग ना.
अगं बघ, तिथे जी जाऊ आहे ना यशोदा, ती कधीतरी पाण्याला गेली असणार, कुठेतरी बाहेर गेली असणार, पाण्यामध्ये मूल असणार आणि ती बाहेर गेलेली असणार. त्यावेळेस आपण संधी साधायचं आणि त्या मुलाचं गळा घोटून तिथंच त्याला संपवून टाकायचं. म्हणजे या स्त्रीचा एकुलता एक वारीस नष्ट करून टाकायचं.
तू जसं आता सल्ला सांगितला ना, लागतेच मी कामाला. आणि बघ, हा जर काम यशस्वी झाला ना तर ही ही किरण शेवटपर्यंत तुझ्या साथीला उभी आहे.
माय डार्लिंग किरण,
सांगा ना. अहो अहो, मी तुम्हाला पतिराज म्हणू? हा,
अगं मी तुझा पतीच आहे ना. अगं समाजाच्या नजरेमध्ये तू जरी त्या वेळेची पत्नी असशील ना, तरी पण माझ्या नजरेमध्ये तू त्याची पत्नी नाहीस, कारण खरी पत्नी आहेस तू त्या या अविनाशची. कारण बायको जरी त्याची असलीस ना, तरी पण नजर मात्र माझी आहे.
पण मी काय म्हणते, तू आता जसं सांगितलंस ना
बोल ना. होय,
त्या कामाला लागलं पाहिजे ना लवकर.
आता लगोलग कामाला लागायचं किरण. आणि मी सांगितलं तसंच करायचं. की वेळ साधायची, ती कुठंतरी पाण्याला गेली असणार, पाण्यामध्ये बाळ असणार, त्यावेळेस संधी साधून त्या बाळाचा गळा घोटून टाकायचा. आणि एक काम करायचं, हे काम तू एकटीने करायचं नाही, हे काम तुझ्या नवऱ्याला सोबत घेऊन करायचं. त्या नवऱ्याला सांगायचं,
पण मग जसं तुम्ही मला आता समजावून सांगितलं तर त्या माझ्या अडाणी नवऱ्याला पण समजावून सांगा ना. मी आवाज देऊ का त्यांना?
अगं का नाही पटेल ग त्याला, पटेल. तू सांग.
हो मा
अगं तू शिकलेली आहेस, ग्रॅज्युएट झालेली मुलगी आहेस ना तू.
पण माझं ऐकणार कधी? तुम्ही सांगितलं तर लवकर त्यांच्या डोक्यात भरेल म्हणून म्हटलं. आवाज देऊ का मी त्यांना? तुम्हाला माहित आहे ना त्यांचा स्वभाव कसा आहे. हो ते अडाणी आहेत.
अगं अगं हे बघ, मी त्याला सांगण्यापेक्षा ना तू जर सांगलीस ना तर पटकन त्याच्या डोक्यामध्ये घुसेल.
हा बरं चालेल, मी सांगून पाहते त्यांना. आणि समजा नाही जर ऐकले तर परत तुला सांगावं लागेल त्यांना.
ठीक आहे. अगं हो, ते चिंताच करायची नाही, कारण हा अविनाश आहे ना, अविनाश कशासाठी आहे ग? अरे हा अविनाश म्हणजे वादळ आहे, वादळ. आणि हा वादळ जर एखाद्याच्या घरात घुसला ना तर संपूर्ण घर नेस्त नाबूद केल्याशिवाय सोडणार नाही. अविनाश म्हणतात मला, अविनाश. अरे माझ्या मनामध्ये जी वस्तू ठसते ना, त्या वस्तूला मी आपलीशी केल्याशिवाय राहणार नाही. अविनाश, काळाचा काळ अविनाश.
ओ अच्छा, हो लवकर या. हो मला तुमच्यासोबत बोलायचं आहे, लवकर या.
हा
किती वेळची आवाज देत आहे मी, आवाज नाही आला तुम्हाला?
आवाज आला.
मग
अं, मी झोपून होतो.
पण काय हो, मी त्या दिवशी नवीन कपडे घेऊन दिले ना तुम्हाला, मग अजूनपर्यंत टी शर्टच लावून आहात.
हम्म हम्म ते पॅन्ट मला नाही लावू लाग.
आपण मी सांगितलं नाही या कपड्यांची घामाची वास येतो म्हणून.
येईल तर येईल की नाही आता सर सवय नाही झाली का?
बरं मी काय म्हणते, हे बघा, आपण त्या दिवशी डॉक्टरकडे गेलो होतो ना, आणि त्या डॉक्टरने सांगितलं आहे की मला पुत्र संतती होणार नाही म्हणून.
हा. काय म्हणजे पोरं होत नाही म्हणे अजिबात.
होय हा, आणि म्हणूनच ही जी आपली सर्व इस्टेट आहे ना, ही ही सर्व इस्टेट त्या आपल्या माझ्या जाऊबाईच्या मुलाला होणार आहे.
हा
आणि आणि तसं मला होऊ द्यायचं नाहीये. काही जरी झालं ना तरी त्या बाळाला इथून संपवायचं आहे.
हे बघा, आणि याच्यासाठी मला तुमची साथ हवी आहे. मी मी सांगितलं होतं ना तुम्हाला, मी जसं म्हणेन या घरात तसंच होईल. तुम्ही तसं वागायला पण तयार झाले होते.
हो, वागायला तयार झालो. बरं असं आहे का, आता पोराले मारायचा मला मला भेव लागते, पाप लागते.
कशाचा पाप लागतोय?
मग भा पुतण्या होय का?
अहो बघा, आपल्याला पुत्र संतती होणार नाही ना.
तर असं कसं का डॉक्टर अजिबातच नाही होत म्हणे का?
हो ना, तेच सांगते ना मी.
तर फरक कोणामध्ये आहे म्हणे?
ते जाऊ द्या, ते विचारण्याची आता वेळ नाहीये काय. पण डॉक्टरनी सांगितलंय की पुत्र संतती होणार नाही म्हणून.
हो.
आणि म्हणूनच जेव्हा किंवा तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की फरक कोणामध्ये आहे, ती नंतरची वेळ आहे.
हा,
पण आता जसं मी म्हणते आहे तसं आपल्याला करायचं आहे. लक्षात आलं तुमच्या?
तर तू पुढं, मी मागं राहतो.
अहो, त्याची तुम्ही काळजी करू नका, फक्त मला तुमची साथ हवी आहे. द्याल ना मला साथ?
हो देतो ना.
हो ना,
माले का करायचा, तो मेला तर बाकाच होते, जागा पूर्ण आम्हाला होऊन जाते.
मी तेच म्हणते ना, आपल्या आपल्याला काय हवंय?
आणि आमच्या पहिलं पैसा आम हो.
फक्त पैसा. आणि त्या, त्या दिवशी पाहिलं ना तुम्ही, ते दोघेही नवरा बायको कशा अंगावर यायचे मग.
अ बापा बापा ते तर काही नाही, कशी धावत ये तरवर तरवर करे.
आणि तुम्ही त्यांचा विचार करताय माझा पुतण्या म्हणून, बिलकुल विचार करायचा नाही.
नाही नाही करत घे अजिबात, अजिबात विचार किचार काय करत नाही. बस राग राग नाही आला तरी रागाला येतो ना, मारायला होतो.
हा, आणि एवढं जर तुमची त्यांना काळजी असती तर शिळ्या पोळ्या पाठवल्या असते का डब्यात?
हा, म्हणून त्या पाठवत
म्हणून म्हणते आजपासून तुम्ही पण त्यांची काळजी करायची नाही.
अजिबात नाही करत आता, त्याची काही काळजी करत नाही. तर तू सांगतेस तसं तसाच मी वागत जाईल.
बघा, आता लगेच आपल्याला फक्त त्या वेळेची संधी साधायची आहे.
हा
आणि जशी वेळ आली की लगेच बाळाचं गेम करायचं.
हा ठीक आहे.
समजलं ना?
हो,
हा, मग मागे हटायचं नाही.
अजिबात नाही.
मग जेव्हा वेळ येईल तेव्हा म्हणाल तुम्ही की हा माझा पुतण्या आहे, माझ्या भावाचा मुलगा आहे, माझ्या आई वहिनींनी आईसारखं प्रेम केलं, असं बिलकुल झालं नाही पाहिजे. हा,
अजून नाही राहिला का तो प्रेम? पहिले तहीच निघून नाही गेला तुला बायको केलं होतं.
म्हणूनच म्हणते मी सांगून ठेवते तुम्हाला, कळलं आता?
हा हो चल.
हा, चला चल मग.